छीन टपाक डम डम, छीन टपाक डम डम.
अहो, काय चाललंय काय तुमचं सकाळी सकाळी ते रील्स वगैरे बघणं? शांत राहा बरं.
अगं छीन टपाक डमडम, छीन टपाक डमडम.
अहो, झालंय काय मला सांगाल का?
अगं अगं माझं काम हलकं झालंय बघ आता.
कसलं काम?
नेहमी किराणा संपलाय, किराणा आणायचा आहे असं म्हणत म्हणत तू मला सारखी शनिवार रविवार कुंदन सुपर मार्केटमध्ये न्यायचीस, बरोबर?
हो, प्रश्नच नाही.
कारण कुंदन सुपर मार्केट शिवाय तुला दुसरा कुठलाच किराणा आवडत नाही, बरोबर?
एकदम बरोबर.
अगं मग तेच माझं काम आता खूप हलकं झालंय.
अहो, पण कशामुळे मला सांगाल की नाही आता?
आता आपलं कुंदन सुपर मार्केट आपल्या सावेडीमध्ये नगरकरांच्या सेवेसाठी सज्ज झालंय. पाच तारखेपासून सुरभी हॉस्पिटल शेजारी गुलमोहर रोड कॉर्नर येथे तिथे पाच ते पंधरा सप्टेंबर शुभारंभानिमित्त किराण्याचा महाउत्सव असणार आहे. सर्व प्रकारचा दर्जेदार किराणा, सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स, सर्व प्रकारचे मसाले आणि.